मराठा समाजाचे नेते, सकल मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांचं मंचर आणि पुढे मावळ तालुका, खेड तालुका येथे आगमन होणार आहे. त्यासाठी पहा जो हार तयार केला आहे, साधारण एक अठरा फुटाचा हा हार आहे. मंचर येथील दुकानदार, प्रसिद्ध दुकानदार,
प्रसिद्ध दुकानदार दत्त हा दत्तफुल भंडार मालक रत्नाकर वासुदेव निगट.
हा तर त्यांनी हा हार तयार केला आहे आणि हा हार नेण्यासाठी मावळ येथून जे मराठा समाजासाठी जी तळमळ आहे तेथील तरुण आले आहेत. काय नाव तुमचं?
रणजित विलास सातकर, कानेफाटा.
हा, गाव कुठलं? कानेफाटा. बरं, हे हार कशासाठी लागतोय?
मनोज दादा जरांगे यांच्या स्वागतासाठी.
कुठं स्वागत करणार तुम्ही?
काने कानेफाटा.
कानेफाट्याला.
हो.
बरं, एवढं लांबून इथं का आले मंचरला?
ते हा दुकान क्वालिटी, दुकानदारांचं फेमस नाव, ह्या नावाकरिता आम्ही इथं आलो.
नाव आले, बर,
हो, हाराची क्वालिटी एकदम भारी आहे.
भारी आहे ना. आणि मला सांगा, आता येणार कशात तुम्ही?
नाही ना, टेम्पो केला आहे मोठा.
टेम्पो केलाय का? ऑर्डर कधी दिली यांना?
ऑर्डर काल रात्री,
काल दिली,
पाच वाजता.
काल रात्री पाच वाजता.
पाच वाजता दिली. आणि तुम्ही कधी आले न्यायला?
आत्ता एक पंधरा मिनटं आलं.
असं. बरं, तुम्हाला काय वाटतंय आरक्षणाबाबत काय झालं पाहिजे, काय मत आहे तुमचं?
आरक्षण हे मराठ्यांना मिळलंच पाहिजे, हा सर्वांचा अधिकारच आहे एक प्रकारे, तो मिळाला पाहिजे आम्हाला, त्याच्या तो मिळालाच पाहिजे एक प्रकारे.
बरं, आता जे मनो मनोज जरांगे पाटील येणार आहेत तुमच्या मावळ तालुक्यात, कुठं येणार आहे ते?
हो, कानेफाटा.
कानेफाट्याला, तिथं स्वागत करणार आहे.
हो हो.
मग एवढी आत्मीयता का वाटली तुम्हाला बुवा आपण इथं एवढा दूरवरून इथं हार आणण्यासाठी आलेत आणि आता परत हार घेऊन जायचा आहे आणि स्वागत करणार आहे, काय काय तयारी केली तुम्ही इथं?
बिस्किट आहे, पाण्याच्या बॉटल्या बिटल्या क का सर्व मराठा बांधवांना तिथं दिलेले आहे. चालू आहे सगळे प्रोसिजर तिथं कानेफाटा.
प्रोसिजर तिथं चालू आहे ना?
हो.
पहा, म्हणजे हे स्वतः हार नेण्यासाठी इथं आलेत आणि जे मंचरचं दुकानदार आहेत, काय नाव त्यांचं?
रत्नाकर वासुदेव निगट.
निवड दुकानदार. की बरं, हार किती फुटाचा आहे हा?
हा दुकानदार दुकान. हा कमी कमी सत्तर जुने चौतीस प पस्तीस एक फूट हार आहे.
एक एका बाजूची उंची किती असेल?
एका बाजूची सगळं साडे सतरा ते अठरा फूट उंची एक साईड.
एक साईड.
हां,
आणि किती वेळ लागला, किती कारागीर तयार करत होते?
कमी कमी पाच ते सहा लोक काम करतात.
हां
रात्री पाच वाजल्यापासून काम चालू केलं आहे. पहिले गोंडा होऊन सगळे लढे वडे तयार करून ये ना, मग नंतर सगळं जोडपण काम चालू केलेलं आहे.
हां
अजून कमी कमी एक तास लागेल या हिशोबाने आम्ही काम चालू ठेवलेलं आहे.
बरं, आणि किती फुलं लागली, काय काय कोणते कोणते प्रकारची फुलं आहेत?
कमी कमी लाल गोंडा, पिवळा गोंडा, आष्टर आहे.
हां हां
हां, कमी कमीत कमी सत्तर ते ऐंशी किलो गोंडा.
हां
हां, कडक बाजार असून सुद्धा आम्ही तो ववलेला आहे.
आणखीन काय काय लागलं?
अजून काय वेळ गेलेला आहे भरपूर. हां, आष्टर आहे, पिवळा गोंडा, लाल गोंडा, पासली.
फासली.
हां हां त्याची हाराची किंमत आम्ही त्यांना बस पस्तीस हजार रुपये सांगितली होती, पण पस पंचवीस हजार रुपये आम्ही डन केलेले आहे त्यांना.
बरं, आणि हा केवढाला हार आहे आता?
हां, मराठा हां, ना ना फार तोटा, कारण आपल्या मराठासाठी आम्ही एवढी झळकावून त्यांना तो माल पुरवलेला आहे.
डन केलाय ना नफा ना तोटा पुरवलेला आहे.
हां हां, आनंद आहे, बनवण्यात आनंद आहे.
म्हणजे खूप आनंद वाटला तयार करताना, आनंद आहे ना?
हां हां, कारागिरी शेवट मेहनत आहे, त्यांना त्यांचं फळ मिळालंच पाहिजे ना.
आपल्याला जसं मिळतं तसं त्यांनाही मिळालं पाहिजे.
किती किलो वजनाचा असेल अंदाजा?
कमीत कमी अंदाज किती बरं,
अंदाजे
शंभर किलो,
शंभर एक किलोपर्यंत जाईल तो. हां सगळे, हां सगळे जोडपण करून.
शंभर किलो करून
हां
शंभर, हा शंभर सव्वाशे बनवायचं.
पहा, म्हणजे जो हार केला आहे तो शंभर किलो वजनाचा आहे आणि दोन्ही बाजू मिळून साधारण एका छत्तीस फूट उंची आहे आणि एका बाजूची अठरा फूट उंची आहे. तर जवळजवळ शंभर किलो वेगवेगळ्या प्रकारची फुलं लागलेली आहेत आणि खूप सुंदर प्रकारे हार आहे. आता हे तरुण नेण्यासाठी आले, त्यांची तर मगाशी मुलाखत घेतली. मग किती उत्साह आहे बा, म्हणजे हा पैसा महत्त्वाचा नाही हे कारागिरांनी सांगितलं. आम्हाला पैसे महत्त्वाचे नाही, एक स्वागत करायची किंवा आम्हाला बी आमचा आमच्या हाताने जो हार तयार केला तो मरा मनोज जरांगे पाटलांच्या गळ्यात जाणार आहे.
हे काय जाणार आहे. हां
आणि यासाठी जे मावळचे युवक आहेत हे दोघेजण, तर त्यांचं खरं म्हणजे त्यांचं कौतुक केलं पाहिजे. एवढं लांबून इथं आलेत, टेम्पो घेऊन आलेत आणि टेम्पोद्वारे तो हार जाणार आहे घेऊन आणि तो त्यांना घालणार आहे. आणि बाकीची जे तयारी केली म्हणजे आणि मराठा आरक्षण झालं पाहिजे ही तरुणांची तळमळ आहे. याच्यामागे पैसा महत्त्वाचा नाही, फक्त आरक्षण झालं पाहिजे आणि सरकारने याच्यात वेळ काढूपणा केला नाही पाहिजे असं या तरुणांचं म्हणणं आहे. आणि याबाबत आता सगळीकडे उत्साह संचारला. रस्त्याने जवळजवळ पन्नास साठ किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. साधारण नऊ साडेनऊला ते मंचरला येणार होते, परंतु अजून ते ट्रॅफिकमध्येच आहे, नारंगावच्या आसपास असल्याचं सांगण्यात आले. पहा आता हे संपूर्ण कारागीर दिसत आहे समोर, तर ते चांगल्या पद्धतीने हार तयार करून आता तो अंतिम टप्प्यात आहे, एक तासभरात पूर्ण होईल आणि तो मनोज जरांगे पाटलांना घेऊन जाण्यासाठी तरुण इथं आले आहेत, ते घेऊन जाणार आहे. म्हणजे ही किती तळमळ आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पैस हा
करू का सुरुवात मी?
काम करताच पाहिजे ना.
हा बोला, काय काय नाव तुमचं?
माझं गणेश इंदोरे.
गणेश इंदोरे. काय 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 प हार करायला किती वेळ लागला तुम्हाला?
हार करायला काल रात्रीपासून चालू आहे आमचं काम, अजून झालेलं नाही आहे, थोडा वेळ लागला.
हां हां लागेल ना?
पिंटू,
तर खूप आनंद वाटला तयार करायला.
पिंटू का रे, पिंटू
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, ते उचलून.
म्हणजे रात्रीचं सुद्धा रात्रभर काम केलं का इथं?
का
केलं ना?
पिंटू, माझं नाव दत्ता.
काय नाव तुमचं? दत्ता. बार काय कसं काय म्हणजे हार तयार करायला किती वेळ लागला तरी अंदाजे?
वेळ वेळ सकाळी सात वाजल्यापासून वेळ आलाय.
हां
सकाळी सहा वाजल्यापासून काम चालू केलंय.
चालू आहे,
हां,
हां आत्ता किती वाजले ते शेवट अजून चालूच आहे, अजून एक तास लागेल.
अजून एक तास दोन तास जाणार आहे.
हां
आणि याचं अर्धं काम रात्री केलं होतं.
हां हां
रात्री केलं होतं ना?
हां, बाकीचं काम सकाळचं करतो.
पाच सहा कारागीर काम करताय.
हां
ओके.
चालेल चालेल. पहा म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने हार तयार केला आहे. कलर कलरची रंगसंगती चांगली केलेली आहे. हार कशाने घालणार तुम्ही आता?
क्रेन.
क्रेन लाव, क्रेन लावलाय.
क्रेन आणलेली का? ती सुद्धा व्यवस्था केली आहे म्हणजे. आणि पु पुष्पवृष्टी करणार का? म्हणजे संपूर्ण जय्यत तयारीतले मावळचे आपले मराठा बांधव आहेत आणि पूर्ण तयारी केली आहे. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.